नमस्कार मित्रांनो मित्रांनो ऑगस्टमध्ये तब्बल दहा हजार शिक्षकांची या ठिकाणी भरती होणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या भरती संदर्भामध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया, नेमकी भरती कुठे होणार आहे आणि कोणत्या शिक्षकांची होणार आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, खाजगी अनुदानित संस्था देखील या भरतीमध्ये सहभाग घेता येणार आहेत. जिल्हा परिषदेमधील तीन हजार पाचशे तर खाजगी संस्थांमधील साडेसहा हजार पदे देखील यावेळी भरली जाणार आहेत. राज्याचे शिक्षणमंत्री यांनी याबाबतची अधिसूचना जाहीर केली आहे. या जाहिरातीनुसार तीस हजार शिक्षकांची भरती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. मागील दहा वर्षातील सगळ्यात मोठी शिक्षक भरती होणार आहे. त्या जिल्हा परिषदामधील बावीस हजार पदांचा समावेश असणार आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या नियमानुसार तीस टक्के पदे रिक्तच राहतील. ही पदे रिक्त ऑगस्ट महिन्यात भरली जाणार आहेत. याआधी खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांसाठी पवित्र पोर्टल रिक्त पदांची जाहिरात अपलोड करता आली नव्हती, परंतु यावेळी त्यांना संधी आहे. तर आता शिक्षक भरतीपूर्वी टी ई टी ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरमध्ये होणार आहे. शिक्षक होण्यासाठी तुम्हाला डी एड बी एड उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना टी ई टी परीक्षा देखील उत्तीर्ण करावी लागते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून टी ई टी घेण्याचे नियोजन सुरू आहे आणि आता त्यासंबंधीचा निविदा काढण्याची कार्यवाही देखील अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्यामुळे आता ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये टी ई टी परीक्षा घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनेही यामध्ये खाजगी संस्था देखील सहभागी होणार आहेत आणि तब्बल दहा हजार शिक्षकांची भरती या ठिकाणी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.